नमस्कार, आपण पाहताय janpravas लाईव्ह आणि मी जयश्री शेलार. पाहुयात जिल्ह्यातील बातम्यांचा सुपरफास्ट आढावा.
पक्षाच्या संघटन शक्तीचं विराट दर्शन घडवण्यासाठी पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये पृथ्वीराज देशमुख यांच्या नेतृत्वाखाली आज भाजप विजय संकल्प दुचाकी महारॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. या रॅलीची सुरुवात औदुंबर येथून झाली आणि कडेगाव येथे रॅलीची सांगता झाली. या रॅलीमध्ये जिल्हा परिषदेचे अध्यक्ष संग्रामसिंह देशमुख यांच्यासह पलूस कडेगाव तालुक्यातील शेकडो कार्यकर्ते सहभागी झाले होते. देशभर प्रत्येक विधानसभा मतदारसंघात भाजपच्या वतीनं दुचाकी महारॅलीचं आयोजन केलं आहे. पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघातही भाजपा विजय संकल्प दुचाकी महारॅलीचं आयोजन करण्यात आलं. या महारॅलीमध्ये शेकडो दुचाकी धारकांनी सहभाग घेतला. sangli jilha भाजपचे अध्यक्ष पृथ्वीराज देशमुख व sangli जिल्हा परिषद अध्यक्ष संग्रामसिंह देशमुख यांच्या नेतृत्वाखाली श्री तीर्थक्षेत्र औदुंबर येथून या महारॅलीस सुरुवात झाली. औदुंबर, अंकलखोप, आमनापूर मार्गे पलूस ते कडेगाव असा रॅलीचा मार्ग होता. या विजय संकल्प महारॅलीमध्ये हजारो लोकांनी सहभाग घेतला. रॅलीच्या माध्यमातून आगामी निवडणुकांसाठी पृथ्वीराज देशमुख आणि संग्रामसिंह देशमुख यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन केलं. यावेळी बोलताना पृथ्वीराज देशमुख म्हणाले, जिल्ह्यातील भाजपच्या नेत्यांमध्ये आणि कार्यकर्त्यांमध्ये मोठा जोश आहे. पक्षाच्या आदेशानेच कार्य आणि काम करणाऱ्या कार्यकर्त्यांची जिल्ह्यामध्ये मोठी फळी आहे. लोकसभा निवडणूक असू दे किंवा विधानसभा निवडणूक असू दे, भाजपमध्ये उमेदवार निवडण्याची एक कार्यपद्धती आहे. त्या पद्धतीनुसारच जिल्ह्यात लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीसाठी उमेदवारांची निवड केली जाणार असल्याचं यावेळी स्पष्ट केलं. यावेळी सुरेंद्र वाळवेकर, नितीन नवले, विजयकुमार चोपडे, रमेश पाटील यांच्यासह अनेक कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते.
नाही, लोकसभेचा उमेदवार असू दे किंवा विधानसभेचा उमेदवार असू दे, भारतीय जनता पार्टीमध्ये उमेदवार निवडीची एक कार्यपद्धती आहे आणि त्यामुळं त्या पद्धतीनुसारच निवड होत असते. आणि हा एका कुटुंबाचा पक्ष नाही आहे, हा बऱ्याच लोकांनी एकत्रित येऊन उभा केलेला पक्ष आहे. त्यामुळे एका कुटुंबाकडे या पक्षाचे अधिकार नाही आहेत. त्यामुळं वरची आमची जी कार्यकारी मंडळ आहे पक्षाचं, ते या सगळ्याचा निर्णय घेत असतं आणि त्या निर्णयाची अंमलबजावणी आम्ही खाली कार्यकर्त्यांनी करायची असते.
सांगलीसह कोल्हापूर, बेळगाव जिल्ह्यात हातचलाकीनं सोनं लंपास करणाऱ्या वॉन्टेड आरोपीचा ऑल आउट ऑपरेशन दरम्यान गुंडाविरोधी पोलीस पथकानं पर्दाफाश केला. यापूर्वी त्याचा साथीदार गजाआड करण्यात पोलिसांना यश आलंय. sangli रेल्वे स्टेशनवर अमीरजा इराणी असं अटक करण्यात आलेल्या आरोपीचं नाव आहे. रविवारी त्याला miraj न्यायालयानं 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. यापूर्वी सादिक जब्बार इराणी या त्याच्या साथीदाराच्या 7 महिन्यांपूर्वी मुसक्या आवळल्या आल्या होत्या. सराफी दुकानात गर्दी शिरून हातचलाकीनं सोनं लंपास करणाऱ्या दोघांनी सांगलीसह कोल्हापूर, बेळगाव जिल्ह्यात धुमाकूळ घातला होता. जिल्ह्यातील miraj, कवठेमहांकाळ व आष्टा पोलीस ठाण्यात त्यांच्यावर गुन्हे दाखल आहेत. त्यानुसार तपास करत 27 जुलै 2018 रोजी पोलिसांच्या गुंडाविरोधी पथकानं सादिक इराणी याला अटक केली होती. त्याच्याकडून 4,75,000 रुपये किमतीचे सुमारे 157 ग्रॅम सोनं जप्त करण्यात आलं होतं. त्यावेळी त्याचा साथीदार अमीरजा इराणी हा पोलिसांच्या हातावर तुरी देऊन पसार झाला होता. तेव्हापासून पोलीस त्याच्या मागावर होते. 2 मार्च रोजी तो sangli रेल्वे स्टेशनवर येणार असल्याची माहिती मिळाली.
त्यानुसार गुंडाविरोधी पथकानं सापळा लावला होता. रविवारी पोलिसांच्या ऑल आउट ऑपरेशन दरम्यान त्याला ताब्यात घेण्यात आलं. सादिक जब्बार इराणी व अमीरशाह मास्टर इराणी हे दोघे रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्यांच्या विरोधात पोलीस ठाण्यात गुन्हे नोंद आहेत. येत्या लोकसभेच्या निवडणुकीत पक्ष ज्याला तिकीट देईल त्याच्या मागे उभं राहा. सेवा दलाच्या कार्यकर्त्यांनी कोणताही गटतट न पाहता काँग्रेसच्या उमेदवाराला निवडून आणा, तसं आवाहन काँग्रेस सेवा दलाचे maharashtra प्रभारी शंकरगौडा पाटील यांनी केलंय. लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसच्या सेवा दलाच्या वतीनं घेण्यात आलेल्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात उपस्थितांना मार्गदर्शन करताना ते बोलत होते. स्वागत, प्रास्ताविक आणि मेळाव्याचा उद्देश सेवा दलाचे जिल्हा संघटक अजित ढोले यांनी विशद केला. 11 फेब्रुवारीपासून काँग्रेसच्या जिल्हानिहाय बैठका सुरू होणार आहेत. त्यामध्ये सर्वांनी सहभागी व्हा. निवडणुकीसाठी प्रशिक्षण शिबिर घेण्यात येणार असून त्यात बूथनिहाय काम कसे करायचे सांगितलं जाईल. त्याचप्रमाणे मतदार याद्या समजून घ्या, विरोधकांकडून होणाऱ्या बोगस मतदानावर लक्ष ठेवा आणि ते रोखा. त्यातूनच सेवादल निवडणुकीत आपला चांगला ठसा उमटवेल, असे मार्गदर्शन काँग्रेस सेवादलाचे maharashtra प्रभारी शंकरगौडा पाटील यांनी केले. शंकरगौडा पाटील यांनी आपल्या मार्गदर्शनपर भाषणात पुढे आपला आतापर्यंत केवळ भाजपशीच सामना होता, आता आपल्याला मीडियासोबतही लढायचं आहे. सेवा दलाला सहकार्य करा. काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधींनी सेवा दलाकडून विशेष अपेक्षा आहेत. कार्यकर्त्यांनी निवडणुका जाहीर झाल्यानंतर पूर्णपणे झोकून देऊन काम करा. काँग्रेस सत्तेत आल्यानंतर कार्यकर्त्यांना महत्त्व प्राप्त होईल. लोकसभेची तयारी जोरात करा. पक्ष जो उमेदवार देईल त्याच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहा. काँग्रेससाठी काम करा, असं सांगून यंग ब्रिगेडवर अधिक विश्वास आहे असंही सांगितलेलं आहे. वयोवृद्ध माणसं आजच्या तरुणाईला सांभाळायला नको नकोशी वाटतायत, पण भावना व समाजसेवेने झपाटलेली मुलखा वेगळी काही माणसंही याच समाजात आजही आहेत. तासगाव तालुक्यातील सावर्डे येथील सविता संजय कांबळे या महिलेनं वृद्धांप्रती असलेल्या भावना जपण्यासाठी कर्ज काढून स्वतः वृद्धाश्रम उभारलाय. कुठलं अनुदान किंवा देणग्या गोळा करण्यासाठी नव्हे, तर फक्त वयोवृद्ध व निराधार लोकांना आधार देण्यासाठी. आज माणसाला माणसासाठी वेळ नाही, पण सविताताई घरी शिवणकाम करत फाटलेल्या नात्यांना माणुसकीचे टाके घालण्याचा स्तुत प्रयत्न करत आहेत. लहानपणापासून सामाजिकतेची आवड असणाऱ्या व सावर्डे येथे राहणाऱ्या सविताताई या घरी शिवणकाम करतात. 3 मुलं, त्यात 2 मुली उच्च शिक्षण घेणाऱ्या, 10 गुंठ जमीन, परिस्थितीही तशी बेताचीच, पण म्हाताऱ्या माणसांबद्दल असणाऱ्या भावना, माणुसकी व काहीतर करायचंय हा आतला आवाज स्वस्थ बसू देत नव्हता. माहिती काहीच नाही. काही वृद्धाश्रम जाऊन पाहिलं, तिथं काय काय केलं जातं, माणसांना कसं सांभाळलं जातं याची माहिती त्यांनी घेतली. 2013 साली सामाजिक संस्थेचं नाव नोंद केली. कागदोपत्री सर्व तयार झालं, पण पैशाचं सोंग आणता येत नव्हतं. आपल्याला आवडणारं काम करायला पैसा नाही म्हणून थांबायचं नाही. मग काय, बँकेकडून 90,000चं कर्ज घेतलं, स्वतःची 10 गुंठ असणाऱ्या जमिनीत बांधकाम सुरू केलं. सविताताई यांच्या कष्टातून 2 महिन्यांपूर्वी तासगाव तालुक्याच्या मातीत पहिलं उभं राहिलं विमल आई वृद्धाश्रम.
सह अनाथ संगोपन केंद्र उद्घाटन करायला गावातील अनेक मान्यवर मंडळी आली आणि आपापल्या परीनं मदत करू असं सांगितलं. कवठेमहांकाळ तालुक्यातील विमल वाघमारे या सविताताई यांच्या आई अपार कष्ट करून त्यांनी मुलं वाढवली, मोठी केली, अनेक यातना सोसल्या. आईच्या कष्टाची परतफेड व सन्मान म्हणून त्यांनी विमल आई वृद्ध सेवाश्रम सह अनाथ संगोपन केंद्र असं त्याला नाव देऊ केलं. तुंग येथील बायोमास वीज प्रकल्पाच्या कचरा डेपोला आज दुपारी 1:30च्या सुमारास अचानक आग लागली. वीज निर्मितीसाठी साठा केलेला 8000 टन सुका कचरा यामध्ये जळून खाक झाल्यानं लाखोचं नुकसान झालंय. sangli कुपवाड आष्टा इस्लामपूर येथील अग्निशमन दलाच्या गाड्या वेळेत दाखल झाल्यानं मोठं नुकसान टळलेलंही आहे. तुंग येथे 4 वर्षांपूर्वी कचऱ्यापासून वीज निर्मिती प्रकल्प सुरू करण्यात आला आहे. जळाऊ लाकूड, पाला, नगरपालिकेतील सुका कचरा, दगडी कोळसा याच्यापासून नियमित 10 मेगावॅट वीज निर्मिती करून ती महावितरणला पुरवली जाते. यामध्ये आंध्रामधून पामचा वेस्टेज कचरा आणला जातो. यात अधिक उष्णता असते. आज दुपारी 1:30 वाजता या पामच्या कचरा डेपोला आग लागली. अग्निशमनला तात्काळ फोन करून 5 गाड्यांच्या मदतीनं आग आटोक्यात आणण्यात यश आलं. या प्रकल्पामध्ये वेगवेगळ्या प्रकारचा कचरा साठा केला होता. 4 जेसीबीच्या मदतीनं आसपासचा कचरा बाजूला केल्यानं मोठं नुकसान टळलंय. यामध्ये 8000 टन पामचा कचरा खाक झाल्यानं 20 लाखांचं नुकसान झालंय. सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाही. सायंकाळी 5 तासानंतर आग आटोक्यात आणली आहे. ग्रामीण पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणीही केलेली आहे. पुलवामा घटनेनंतर देशामध्ये असलेल्या हाय अलर्ट सारख्या परिस्थितीमुळे sangli पोलीस दल सज्ज झालाय. काल रात्री 8 वाजल्यापासून ते रात्री 12 वाजेपर्यंत जिल्ह्यातील 25 पोलीस ठाण्याच्या हद्दीतील विविध चौक, कॉर्नर, ब्रिज, बायपास रोड आणि रेल्वे स्थानक परिसर अशा एकूण 27 ठिकाणी ऑल आउट ऑपरेशन राबवण्यात आलं. या ऑपरेशनमध्ये एकूण 547 गुन्हे दाखल करण्यात आलेत. या ऑल आउट ऑपरेशनमध्ये 70 पोलीस अधिकारी आणि 653 पोलीस कर्मचाऱ्यांनी सहभाग घेतला होता. या ऑपरेशनमध्ये रेकॉर्डवरील आरोपींचा तपास करणं, फरारी असलेल्या आरोपींचा शोध घेऊन त्यांच्या विरोधात कारवाई करणं, मद्यप्राशन करून वाहन चालवणं, रेल्वे स्थानक, बस स्थानकांची तपासणी करणं, शहरातील महत्त्वाच्या ठिकाणी नाकाबंदी करून वाहनांची तपासणी करण्यासाठी ही मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेदरम्यान दारूबंदीच्या 6 केसेस, जुगाराच्या 2 केसेस, रेकॉर्डवरील 93 आरोपींची तपासणी करण्यात आली आहे. फरारी असलेल्या 24 आरोपींच्या याच मोहिमेदरम्यान मुसक्या आवळल्यात. मद्यप्राशन करून वाहन चालवणं या 53 केससह मोटार अधिनियम कायद्यानुसार 547 केसेस अशी धडाकेबाज कारवाई करण्यात आली आहे. पोलिसांनी केलेल्या या ऑल आउट ऑपरेशनमुळे गुन्हेगारांचे धाबे चांगलेच दणाणले आहेत. sangli जिल्ह्यातील स्वच्छ सुंदर आदर्श शाळा पुरस्कारात मिरज तालुक्यामधील पूर्व भागातील 2 शाळांचा समावेश झाल्यानं उत्साहाचं वातावरण आहे. मिरज तालुक्यातील एरंडोली जवळील जिल्हा परिषदेची व्यंकोचीवाडी द्विशिक्षकी शाळा sangli जिल्ह्यात प्रथम आली, तर शिपूरच्या शाळेनं जिल्ह्यात 5वा क्रमांक पटकावलाय. व्यंकोचीवाडीतील शाळेमध्ये पहिली ते 5वी पर्यंतचे वर्ग असून 59 पटसंख्या आहे. या शाळेचे शिक्षक फरदीन मुजावर यांनी एकही दिवस सुट्टी न घेता अनेक उपक्रम राबवले. यास रंजना पाटील या शिक्षिकेचाही महत्त्वाचा वाटा आहे. त्यामुळे शाळेस अनेक पुरस्कार मिळाले. स्वच्छ आकर्षक इमारत, संगणक, इंटरनेटची सोय, 55 इंची LCD, एक प्रोजेक्टर, ग्रंथालय, CCTVची सोय, मिनरल वॉटर अशा अनेक सुविधा आहेत. तर शिपूरची बहुशिक्षकी जिल्हा परिषद शाळा जिल्ह्यात पाचवी आल्यानं शिक्षकांवरती अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. उल्लेखनीय बाब म्हणजे 2015 साली एका मान्यवरांनी भेट दिली, त्यावेळी शाळेला पायऱ्याही नसल्याचं आढळल्यानं चांगल्या प्रकाशझोतात आली होती. त्यामुळे शाळेची चांगलीच नाचक्की झाली. मात्र शिक्षकांचे कष्ट, गावातील मान्यवर व ग्रामस्थांचं सहकार्य यामुळे आता या शाळेचं रुपडं पालटलंय. सध्या शाळेचा पट 192 असून पहिली ते आठवी पर्यंतचा वर्ग इथं आहेत. तसेच शाळेत 10 संगणक असून सर्व विद्यार्थी ते सहजरित्या चालवू शकतात. 57 इंची स्मार्ट इंटरक्रिटिव्ह बोर्ड, ई लर्निंगसाठी 40 इंची 2 LCD प्रयोगशाळा, तसेच शाळेत बाग बगीचा, बोलक्या भिंती, व्हरांडा व विविध उपक्रम राबवण्यात येतात. तासगाव तालुक्यासह sangli जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात द्राक्ष व बेदाणा उत्पादन होतं. द्राक्ष व बेदाणा उत्पादक शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांवर सोमवार दिनांक 4 मार्च रोजी तासगाव बाजार समितीवर मोर्चा काढण्यात येणार आहे. यासाठी मोठ्या संख्येनं शेतकऱ्यांनी सहभागी व्हावं असं आवाहन स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष महेश खराडे यांनी केलंय. जिल्ह्यात 1.5 लाख एकरावर द्राक्ष शेती केली जाते. उत्पादित द्राक्षांपैकी 50 ते 55% द्राक्षे देशांतर्गत मार्केटमध्ये खाण्यासाठी पाठवली जातात. ही खरेदी विक्री संपूर्णपणे व्यापाऱ्यांच्या मार्फत होते. मात्र या व्यापाऱ्यांची कुठेही नोंदणी नाही. व्यापाऱ्यांचं नाव, गाव याची काहीच माहिती नाही शेतकऱ्यांना असते ना बाजार समितीकडे असते. त्यामुळे शेतकऱ्यांना कोट्यवधी रुपयांना फसवून जाणाऱ्या मंडळींचं प्रमाण वाढत आहे. त्याला आळा घालण्यासाठी द्राक्ष हंगामात येणाऱ्या सर्व व्यापाऱ्यांची नोंदणी तासगाव आणि sangli बाजार समितीकडे असावी. त्यांच्याकडून 10 लाखाचं डिपॉझिट घ्यावं, त्यांना I card द्यावं. बाजार समितीकडे नोंदणी करून I card धारक व्यापाऱ्याला खरेदी विक्रीचा अधिकार राहील या मागणीचा पाठपुरावा करणं या प्रमुख मागणीसाठी मोर्चा काढण्यात येणार आहे. मोर्चा यशस्वी करण्यासाठी अशोक खाडे, ज्योतिराम जाधव, गुलाबराव यादव, भुजंगराव पाटील, दामाजी दुबल, बसवेश्वर पावटे, सूरज पाटील, निलेश लोंढे, शंकर लंगोटे, शिवाजी पाटील, सचिन पाटील आदींसह अन्य कार्यकर्ते प्रयत्न करीत आहेत. अट्टल चोरट्यास स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकानं काल सायंकाळी विश्रामबाग परिसरातून अटक केली आहे. त्याच्याकडून फ्रीज, खुर्ची, वॉटर कूलर आणि मोटरसायकल हस्तगत करण्यात आली आहे. सागर लोखंडे असं अटक केलेल्या आरोपीचं नाव आहे. त्याच्याकडे कसून चौकशी केली असता त्याने संजयनगर येथे घरफोडी आणि मिरजेतून सायकली चोरल्याचं निष्पन्न झालंय. त्याला त्या पुढील तपासासाठी संजयनगर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलेला आहे. काल सायंकाळी स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचं पथक विश्रामबाग परिसरात शोध मोहीम राबवत असताना पोलीस नाईक बिरोबा नरदे यांनी खास बातमीदारांमार्फत माहिती मिळाली की एक इसम संशयितरित्या मंगळवार बाजारात परिसरात फिरत आहे. त्यानुसार पथक तातडीनं परिसरात दाखल झालं असता सागर लोखंडे हा या परिसरात फिरताना आढळलाय. त्याला ताब्यात घेत चौकशी केली असता त्यांना आपल्या अन्य दोघा साथीदारांसह 5 महिन्यांपूर्वी वसंतदादा साखर कारखान्यासमोरील आरोग्य केंद्राचं कुलूप तोडून येथील फ्रीज, खुर्ची आणि वॉटर कूलर या वस्तूंची चोरी केल्याची कबुली केली. तसेच त्याच्याजवळ असणाऱ्या मोटारसायकलबाबत विचारणी केली असता ती त्याने miraj येथून चोरून आणल्याचं कबूल केलंय. त्याच्याकडून फ्रीज, खुर्ची, वॉटर कूलर आणि एक मोटारसायकल असा 80,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. त्याला घरफोडीच्या गुन्ह्यातील तपासासाठी संजयनगर पोलिसांकडे सुपूर्द करण्यात आलेला आहे.